कोणाचेच नाही शेकले काल, फुसकत होते सगळ्यांचे. हा, फुसकतात फुसकतात, जास्त तापले नाहीत ना व्यवस्थित तर. आणि इकडे दिंडेच दिंडे असतात. आता आट्यापाट्या खेळण्यासाठी कोण्या आखतायत, कोण्या, आणि ह्या सगळ्या रेषा आखणार. हे बघा, आजचं मैदान हे वाढणार आहे. अगोदर आम्ही खेळत होतो तिथपर्यंत, आता थोडे पोरं वाढलेत, त्यामुळे अजून पाट्या थोड्या वाढवायच्या तिकडपर्यंत. काय चष्मा का म्हातारा वाटतोस चष्मा घालून? नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं थेट गावातून. आणि आज चाललेलो आहे होळीवरती आमट्या आणि दिंड्या आणायला. रात्री आमच्याकडे आमट्या आणि दिंड्या वाजवतात होळीवरती, होळी पेटवतात ना रात्री, त्या टायमिंगला. आमच्याकडे शिमग्यांना टाईम आहे अजून. पहिले आमच्या होळ्या पेटतात, त्यानंतर मग आमचा शिमगा होतो. शिमगा झाल्यानंतर मग पालखी उठते आणि मग सगळ्यांची घरं घ्यायला सुरुवात करते. आणि नंतर मग लास्टला ज्या वाडीत जाते ना त्या दिवशी आमचा शिपणं असतो, नमन असतो सानेवरती. तर आज आम्ही आलो आहे, हे बघा हे पोरं आहेत, दिंडे रात्री वाजवायला. मजाच वेगळी आहे होळीवरची, होळीवरती आमटे दिंड्या वाजवायला मस्त. हे बघा जंगलामध्ये आले पोरं.
अरे कुठला तो बघ तो.
हे बघा हे असे हे दिंडे आहेत ना, हे बघा हे जरा तापले ना होळीमध्ये, होळीमध्ये टाकून ठेवायचे पूर्ण, आणि पूर्ण म्हणजे मागे असं पकडायला ठेवायचं, अर्धे होळीत टाकायचे आणि नंतर आणून यांना जोरात दगडीवरती आपटायचे.
इथे उभा आहे.
असे जोरात आवाज येतो ना याचा. आणि आमटी एक जबरदस्त वाजते. आणि हे अजूनपर्यंत आम्ही वाजवतो. लहानपणी भरपूर वाजवलेलं आहे आमट्या दिंडे, त्याच आठवणी पुन्हा एकदा जाग्या होत आहेत. मस्त मजा येते. हे बघा, ए जास्त पुढे जाऊ नका रे, काटे बिटे असतील इकडे. या पातेऱ्यामध्ये ना काटे असले ना रुपले पायाला.
अरे अगे भावेश, कुठला नाही घेतला.
हे करवंदीचे काटे आहेत ना, हे करवंदीचे आहे ना, असे सुकलेले काटे असतात, असले जबरदस्त लागतात ना.
अरे तिकडे जायचं ना आपण तिकडे पूर्ण करून यायचं.
हे आपल्या सगळ्यांना पुरतील असे घ्या का बंटी?
सगळं इथलं घेताव सगळं.
हां हां हां. रात्री मला आहे ना, फक्त आम्ही आणले होते भरपूर, मला 2-3च भेटले वाजवायला. मेले चोरतात ते.
मग काय आमच्या लपून ठेवलेले, लपून तुम्हीच ठेवलं होतं तर.
हां हां, ह्यांचे ह्यांचे आम्हीच लपवलेले. ह्याने अगोदर जाऊन होळीवरती ठेवले आणि त्यानंतर मग आम्ही गेलो दिंडे ठेवायला. तर त्यानंतर ह्यांचे साईडला लपवून ठेवले. जेव्हा होळी पेटायला लागली ना तेव्हा ह्यांचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. <laughs> कारण जेव्हा होळी पेटते ना त्या टायमिंगला दिंडे नसतील ना तर मग काय फायदा नाही ना. मग आम्ही दिलेले त्यांना. हे वाजवलेत ना रे? हां, मग
आपलेच नाही शेकलेच नव्हते चांगले.
कोणाचेच नाही शेकले काल, फुसकत होते सगळ्यांचे. हा, फुसकतात फुसकतात, जास्त तापले नाहीत ना व्यवस्थित तर. आणि इकडे दिंडेच दिंडे असतात. आता झाडं, काही जण कमेंट करतात की झाडं तोडू नका. हे ॲक्च्युली हे पावसाळ्यामध्ये येतात आणि हे आता सुकून जातात. आता ह्या उन्हाळ्याच्या टायमिंगला हे पूर्ण असे सुकून जाणार. हे दिंडे आम्ही होळीवरती वाजवतो. ते थोडे ओलसर असतात त्यामुळे वाजतात ते. आणि ही परंपरा आहे आधीपासून चालत आलेली आहे, तर तीच आम्ही पुढे चालवतोय. बाकी काय ना, झाडं तर आम्ही लावतो. काय रे बबलू?
ग्रामपंचायतीकडून पण भेटतात.
आमच्याकडे ग्रामपंचायतीतून पण झाडं भेटतात लावण्यासाठी, प्लस स्वतःहून पण झाडं लावतात जून महिन्यामध्ये. मग ते पावसाळ्यामध्ये त्यांना पाणी वगैरे भेटतं. बाकी हे जंगल आहे पावसाळ्यात आलेलं. हे तोडलं की पुन्हा पावसाळ्यात हे रुजून येतातच. पण हे परंपरा आमची चालत आलेली आहे. दिंडे आमट्या, आमटी पण दाखवतो मी. या आमट्या बघायला जाऊया, बघूया आमटी. आम्ही आमटी पण दाखवतो तुम्हाला कशी असते. आणि तिचा आवाज येतो ना, आमटीचा आवाज लय भारी येतो. दिंड्यापेक्षा आमटीचा आवाज चांगला येतो. तापली पाहिजे एकदम कडकमध्ये, तापली तर चांगला आवाज येतो. हे बघा किती बंटीच्या खांद्यावर बघा किती आहेत. हे एवढ्यातच आम्हाला दिंडे एवढे भेटले. आणि आमट्या वगैरे आहेत ना, तुम्ही कोणाच्याही जमिनीतल्या दिंडे आमट्या तोडू शकता. विचारण्याची पण काय अशी गरज पडत नाही, कारण ते कसं पावसाळ्यात आलेलं असतं ते रेन फॉरेस्ट, तर त्यामुळे कोणाला विचारण्याची अशी गरज काय पडत नाही. आपल्याला काय जास्त नाही लागत. म्हणजे सगळीकडेच त्या आमट्या भेटत नाहीत आणि दिंडे पण सगळीकडेच नाही भेटत. असे मेन मेन ठिकाणं असतात त्या ठिकाणी आमट्या दिंडे हे भेटतात. तर त्यामुळे त्यांच्या जमिनीतून आणायचे तोडून. तसं काय जास्त करून कोण बोलत नाही. बाकी काय नाही, हे सगळे बांधून उतरत जावं लागते. पर्याय लागले आता आम्हाला. आता एक खालून झालं इकडून. हा, पण एक तरी आमटी भेटली पाहिजे रे इकडून आलेलं आहे ते एवढं जंगलातून. बाबा हे काट्यातून काट्यातून सावकाश चल, कारण चपलीतून काटा आरपार होतो एकदम. आणि हे गावाला राहणारी पोरं आहेत ना, कशा पण उड्या बिड्या मारत जातात कुठून पण, घाबरत नाहीत. कुठे आहे? हे बघा किती आम्ही दिंडे आज जमा केलेले आहेत. एवढे आम्हाला बस आहेत. आता ॲड झालेलं आहे चाकरमानी. हे चाकरमानी आला ना, मग आता काय खाऊ? चाकरमानी काय खाऊ घेऊन आलाय की नाही? हा
काय
पेप्सी बाई, पेप्सी आहे आता, पेप्सी खायला. चला होलीवर जाऊया.
सगळ्यांना पाच पाच.
चला दिंडे घेऊन आम्ही निघालो होळीवरती. आता होळीवर जाऊ आणि दिंडे ठेवू लपून, आता आम्ही यायच्या आधी कोणतरी चोरून न्यायचे. हे बघा होलीवरती आलेलं आहे. ए लपून ठेव रे, हा कुठेतरी लपून ठेव. आता पोरं आलेत, वाढत चालले सगळे. आता पोरं शिमग्याला येतात गावाला. इथे मी आट्यापाट्या खेळतो. ए पाट्या आखायच्या आहेत रात्रीला. रकाडी घ्या तिथली. शीत पण पडलंय आज. हे बघा मोठावाला शीत पडला, छोटा त्या दिवशी पडला होता, उभा केला. आणि इथे आट्यापाट्या खेळायला रात्री खूप मजा येते. आणि आता पोरं वाढत चाललेत ना, तर अजून मजा येते. लपून ठेवा रे व्यवस्थित. हा माचाखाली, माचाखाली टाक. हा काय माहिती कोणाला, काय माहिती रिक्षातून. तर मोठावाला शीत पडलंय आणि ते आपल्याला आता उभं करायचं आहे. थोडी कसरत आहे, कारण जो तुटलेला खालती खालती ऑलरेडी जो भाग आहे ना तुटलेला, तो बाहेर काढावा लागेल.
ए बंटी चपला
त्यानंतर मग हे उभं राहील. थोडा खड्डा करून अजून थोडं खालती जाईल, म्हणजे शीत थोडं छोटं होईल या टायमिंगला. चला जरा शीत उभं करूया. हे बघा एवढा मुदा खालती होता आणि ही इथे वरती आहे ना, इथे तुटला, जळून जळून आहे ना ते बारीक झाला. आता एवढाच आपल्याला त्या शीतचा खालती टाकायचा आहे. थोडी पोरं माती काढतायत. एवढा काढलेला ठेवून द्या तिकडे, गेला तिकडे.
झाला. ए नाही तर तिथं ठेवायचं बरं. तिथे ठेवायचं असं
आता हे उभं करू याच्यावरती.
मला उचलाल.
तो व्हिडिओ काढ रे, उभं करताना.
बाबू मी कुठे गेला?
अरे बंटी अजून आहे. अरे खाली.
हे बस झाली माती, जेवढी काढली तेवढी.
अरे होलवा
गेला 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 गेला, वावला वावला.
कल्लूबाई,
टाक माती टाक.
दगडी टाक, दगडी टाक, दगडी टाक पहिले हा. कल्लूबाई कॅमेरामॅन फोकस करो.
दगडी टाक.
आणि हा मुदाला भरी टाक उलटा.
ए दगड टाक पहिला खालती.
हा टाक दे लागतोस.
बाजूला
हा कुठे आहे?
अरे उभा मग मजबूत जाईल ना असा येड्या.
लाव लाव साईडला लाव. हा बघा हे करायला लागेल, ठोका लागेल जरा दगडीने.
दगड मार, दगड वरतून दगड.
नाही ते विकी दगडी दगडी टाकू दे. माती नका टाकू, माती नका टाकू. थांब, काढ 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 ह्याला.
दगडी नको, परत काढायला लागतील दगडी.
हा आता हे शेवटपर्यंत राहणार आहे. शेवटपर्यंत राहणार.
उद्याचा दिवस आहे. हा तू पण
तो बघ तिथं.
ठीक आहे. त्याला बदलीन त्याने त्याच्यात आधी.
स्वप्न कशाला आहे आपल्याकडे?
हा
गावची ट्रिक.
भोसडीने भोसडीच्या चड्डीला हो लावला भोसडी काढत
टेक्निक टेक्निक. हे माझ्या हातावर घालशील.
अंडोची टेक्निक. काम 25 जाग्यावर.
सोड सोड. जरा टाईट कर.
अजून अजून जरा चेक वैष्णव ह्या साईडने.
बॉल मारला.
तिकडे वरती गेलाय.
आबा इकडे ये ना, राईटला लेफ्टला.
त्यांनी नको बंटी, त्यांनी नाही होत आहे.
ए आयाला माझं नको काढू.
ये बंटी कुठून मार, बॅट कुठं?
लाज वाटते का गावात? कृष्णा कुठे गेला?
वर
गेला वर. मस्त शीत उभं करून आलेलं. दुपारची टाईम आहे आणि हे बघा आंबे कैऱ्या, तोंडाला पाणी सुटलं मस्त. आणि त्याच्याबरोबर मसाला.
आजार येतोय ना खातात बघ. आंब खातात.
हा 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 हा.
हे कुठनं आंबाचं फळ आण तरी मच्छी टाका.
ह्याने पाडला, आर्यनने पाडला. हे बघा मस्त.
बडबड ना आला ते.
चलो टूट पडो. तिखट मीठ एक नंबर. पप्पा धर घे. मस्त.
हम्म हम्म
आता गावाला हेच खायला भेटतं, आंबे करवंद, आंबट आंबट दुपारच्या टायमिंगला.
अशी चव पैशाने पण नाही भेटत.
हा
खिशातली फोड.
सगळे मेले मिचक्या मारतात.
खिशात काय बघ.
ए फोड ना तो पण. आहे अर्धा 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 मस्त. हा हो हा मस्त आहे. ए आवडला.
हम्म
पाणी अर्ध धुवायला टाकलंच वाटतं.
थंड पाणी आहे. आंब्या पाणी काय पितो.
थंड पाणी आणलं नाही फ्रीज मध्ये.
आहे फ्री.
आहे थांबा जरा.
लॉक असेल त्याला.
इकडे रात्रीची जोरात तयारी चालू आहे, जोरदार. रात्री होळीवरती आट्यापाट्या खेळायचे, त्यासाठी पोरं मेहनत घेत आहेत मस्तपैकी. हे बघा आट्यापाट्या खेळण्यासाठी कोण्या आखतायत, कोण्या, आणि या सगळ्या रेषा आखणार. हे बघा
तू राहणार तिथं
आजचं मैदान हे वाढणार आहे. अगोदर आम्ही खेळत होतो तिथपर्यंत, आता थोडी पोरं वाढलेत त्यामुळे अजून पाट्या थोड्या वाढवायच्या तिकडपर्यंत. हे बघा पूर्ण ग्राउंड. रात्रीचं हे चांदण्यामध्ये खेळायला मजा येते, काळोखामध्ये फक्त चांदणं असतंय, त्या चांदण्यात खेळायला मजा येते. हे बघा सगळे लहान लहान पोरं आहेत, गावाला ही पोरं असतात, ती आता आहेत इकडे आट्यापाट्या खेळायला रात्री. आता हे पाटी आखताय, कोण्या ठोकर.
एक नंबर, एकदम लाईनीत आला रे, लाईनीत आलाय.
बरोबर. हा, बरोबर आहे.
आर्यनचं काम परफेक्ट असतोय. आता आला ना तो?
खानदान काम करतोय.
आता आला.
आपण आखली आणि तो आता आला पकडा.
मग आम्ही आखलेले लाईन. ए आता बरोबर डिस्टन्स घेऊन आहे ना, एक एक लाईन मारा.
हे पुटी मास्टर आज तूच त्यात.
हे बघ ह्याच्यातलं आहे ना,
हा येलोच.
त्या साईडने येऊया. तू इकडे तिकडे हलवू नका का, मध्येच ठेव.
आता अशामध्ये अजून भारी
हा तिथे एक डॉट मार. हा तू ये इकडे आर्यन, ये पुढे. तिथे सेम सेम पकडा का, कारण आपल्याला मधला डिस्टन्स समान पाहिजे, कारण हे लहान मुलं खेळत होते ना, त्यामुळे.
करायचा काय बघा.
हे बघा पाट्या बघा तुम्हाला दिसत आहेत आता, खूप छोटे छोटे आहेत, यातून कोयंडी व्हायची जास्त, त्यामुळे हे थोडे आम्हाला वाढवायचे.
आर्यन नीट धर, नीट धरलायस.
हां सरळ किती होत आहेत बघा शेवटपर्यंत.
वाटव. टाईट धरलास. वाटव. खानदान काम करतोय. हा नवीन आलाय, करतोय काम बरोबर.
त्याला आट्यापाट्या खेळायला शिकवायचं ना.
न्यू प्लेअर किती झाले?
संध्याकाळी शिकवते डायरेक्ट.
हा मार त्याच्यावर.
तू मेन प्लेअर आहेस.
हा मग आपणच शिकवायचं जाऊ, मग मैदानावर उतरणार नाही.
इकडे ये.
सगळ्या पाट्या आखून झालेल्या आहेत. हे बघा हा असा हा कोण्या, इथून कोण्या जातो. हे बघा हे पूर्ण मैदान आखलेलं आहे आणि रात्रीची जोरदार तयारी होळीवरती, आणि होळीवरती खूप मजा येते रात्री. आता दिंड्या आणलेल्या आहेत ते वाजवायला आणि आमट्या वाजवायला मजा येते खूप रात्रीची. रात्री भरपूर, रात्री लेट लेटपर्यंत आम्ही होळीवरती आट्यापाट्या वगैरे खेळत असतो. तर ही सगळी मजा आहे गावची मस्तपैकी. चला हा व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. आता मैदान वगैरे सगळं आखून झालेलं आहे. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.